तुमच्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज घरात नाही बरं का, किचनमध्ये, आज बाहेर गेलो आहे. आम्ही चाललो आहे शिवमंदिरला. आमच्या जवळच आहे एक शिवमंदिर, आम्ही दरवर्षी जातो. हे बघा, माझ्या मैत्रिणी सगळ्या पुढे चालल्यात, मी मुद्दाम पाठीमागे राहिले तुम्हाला दाखवण्यासाठी. इथला परिसर बघा, चारी बाजूनी हिरवगार सगळं वातावरण आहे मस्त. कॉलनी आहे आमच्या इथं, तिथे आत मंदिर आहे. हे बघा, सगळे उंच उंच झाडं आहेत छान, दोन्ही बाजूनी अशी हिरवीगार झाडं आहेत. हे माझ्या मैत्रिणी पुढं चालल्यात. हे बघा, सगळी झाडं आहेत मोठी मोठी. इथं बंगले पण आहेत, कर्मचारी वसाहत आहे ना, राहतात लोक इथं. हे बघा, हे असे बंगले आहेत. हे उंचच्या उंच झाडं आहेत, वडाची, पिंपळाची. हे पॉवर हाऊस आहे खाली. आपण आता इथून वर जाणार आहोत. वर आहे मंदिर थोडं उंचवट्यावर. इथे काम चाललेलं आहे थोडंसं. भरपूर ऊन आहे. हे बघा, इकडे जायचं आहे आपल्याला वर. हे बघा, चारी बाजूने अशी झाडं आहेत. आलो आपण मंदिरापाशी. गर्दी दिसते थोडीशी. छोटंसं मंदिर आहे पण खूप छान आहे. आम्ही दरवर्षी येतो इथे. थोडा वेळ लाईनीत उभं राहावं लागेल पाच मिनटं. इथं नंदी महाराजांची पूजा चालली आहे. हे बघा, हे मंदिर मी दाखवते तुम्हाला, कारण खूप काय असं तिथं शूट करता येणार नाही. हे बघा, हे मंदिर आहे. आम्ही दरवर्षी येतो इथं. हे बघा, बाहेर आलो मंदिराच्या आम्ही. इथे इतकं उंचावर आहे हे मंदिर, आजूबाजूचा पूर्ण परिसर दिसतो तिथला. जिकडे बघावं तिकडं झाडच झाड आहेत. हे बघा, ही छोटी छोटी मुलं कशी मस्त घरून डबे आणून खात आहेत. इथं हा प्रसाद आहे. पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत ह्या. हे बघा, इथं प्यायचं पाणी आहे. दर्शन झालं आमचं, थोडा वेळ थांबून निघालो आम्ही. हे बघा, ही झाडं इतकी मोठी मोठी, इतकी असं वाटतं इथंच बसून राहावं.
चला आता परत निघालो. हे बघ, दोन्ही बाजूनी छान झाड आहेत सगळी. ऊन मात्र रखरख करते. मध्ये मध्ये बंगले आहेत हे असे, लोक राहतात तिथं, कॉलनी आहे ना. हे बघा, हे आमच्या मैत्रिणी, कोणी फोटो काढतंय, कोणी काय करतंय. मी त्यांच्या मागे मागेच चालले होते, म्हटलं त्यांना चालू दे पुढं जरा. दुसऱ्या रस्त्याने चाललो आहे, आलो त्या रस्त्याने नाही चाललो, दुसरीकडून चाललो आहे आम्ही. हे बघा, तिथे पण पूर्ण हिरवीगार झाड आहेत सगळीकडे. इतकं छान वाटतं तिथं बसून राहावं असं वाटतं. कधी कधी आम्ही बसतो. मागच्या वर्षी आम्ही इथं बसून फोटो काढले होते. वडाची पिंपळाची झाडं आहेत खूप जुनी ही. हे बघा, हे कंपाऊंड केलेले जाळीच्या आतमध्ये झाडं दाखवते तुम्हाला, किती छान लाल लाल जास्वंदाची फुलं आलेली आहेत. दुसऱ्या रस्त्याने चाललोय आपण. बघावं तिकडे हिरवीगार झाडच आहेत. हे बघा, आपण ह्या रस्त्याने आलो होतो मगाशी येताना.